नमस्कार, मी डॉक्टर ऐश्वर्या आणि माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. तर आज आपण मासिक पाळीबद्दल जाणून घेणार आहोत. तर मासिक पाळी म्हणजे नेमकं काय, ती कधी होते, कितव्या वयात चालू होते, कितव्या वयात जाऊन बंद होते, ती किती कालावधीची असते आणि महत्त्वाचा प्रश्न म्हणजे अनियमित मासिक पाळी का होते? तर ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज आपण ह्या व्हिडिओद्वारे जाणून घेऊयात. मासिक पाळी म्हणजे नेमकं काय? तर जेव्हा मुलगी बारा तेरा वर्षाची होते त्यावेळेस तिच्या योनी मार्गातनं रक्तस्राव सुरू होतो आणि ह्यालाच आपण मासिक पाळी किंवा पिरियड्स असे म्हणतो. मासिक पाळी नेमकी काय येते? तर निसर्गाने स्त्रियांना घालून दिलेले हे नियम आहे, जेणेकरून मातृत्व मिळण्यासाठी मदत होते. तुम्हाला माहिती आहे का मासिक पाळी ही किती दिवसांची असते? तर सामान्यतः स्त्रियांमध्ये तीन ते सात दिवस ही मासिक पाळी असते. दोन पिरियड सायकलमध्ये शक्यतो एकवीस ते पस्तीस दिवसांचा गॅप असतो आणि ह्या सायकलमध्ये शरीरामध्ये बरेच चेंजेस होतात. त्याला आपण तीन भागांमध्ये डिवाइड करतो. पहिलं म्हणजे फॉलिक्युलर फेज, दुसरं ओव्ह्युलेटरी फेज आणि तिसरं म्हणजे ल्युटियल फेज. आता आपण जाणून घेऊया की ह्या तीन फेजेसमध्ये शरीरामध्ये काय काय बदल घडतात ते. पहिली आहे फॉलिक्युलर फेज. तर ही फेज पाळी चालू झाली ते पहिल्या दिवसापासून ते चौदाव्या दिवसापर्यंत राहते. या फेजमध्ये इस्ट्रोजन आणि प्रोजेस्टेरॉन ह्या हॉर्मोनचे लेवल अत्यंत कमी होतात आणि ह्यामुळेच पाळी येते. आणि दुसरं म्हणजे फॉलिक्युलर स्टिम्युलेटिंग हॉर्मोन, हे हॉर्मोनचे लेवल हळूहळू वाढत राहतात आणि त्यामुळे एग्स हे मॅच्युअर होतात. दुसरं फेज म्हणजे ओव्ह्युलेटरी फेज. हे फेज छत्तीस ते अठ्ठेचाळीस तासांचं असतं. जे एग्स मॅच्युअर झालेले आहे त्याचे रूपांतर डॉमिनंट फॉलिकलमध्ये होते आणि ह्या वेळेस ल्युटिनायझिंग हॉर्मोन ह्याचे प्रमाण वाढलेले असते. तिसरं आहे ल्युटियल फेज. या फेजमध्ये प्रोजेस्टेरॉन हॉर्मोन ह्याचे प्रमाण शरीरामध्ये वाढतं. जर ओव्ह्युलेटरी फेजमध्ये एग आणि स्पर्मची मेटिंग झाली असेल तर प्रेग्नन्सी प्रोलॉंग होते आणि त्याचा फायदा या सेक्रेटरी फेजमध्ये आपल्याला भेटतो. जरी देखील एग आणि स्पर्मचं फ्युजन नाही झाले तरी पण युट्रसची एंडोमेट्रियल थिकनिंग ती वाढत राहते आणि नंतर जसं हे फेज संपत जातं तसं इस्ट्रोजन आणि प्रोजेस्टेरॉन लेवल हे अचानक ड्रॉप होतात आणि परत फॉलिक्युलर फेजची सुरुवात होते. अशा पद्धतीने ही नियमितपणे ही सायकल चालू राहते.
स्त्रियांना पाळीमध्ये काय काय त्रास होतो? तर हॉर्मोनल चेंजेसमुळे बऱ्याच गोष्टींचा प्रभाव हा स्त्रियांवर पडत असतो, जसं की मूड स्विंग्स होणं, चिडचिडेपणा, नंतर ब्लोटिंग होणं, पोटदुखी, पाठदुखी, कंबरदुखी, पाय दुखणे, हे अनेक प्रकारचे त्रास स्त्रियांमध्ये होतात. तुम्हाला माहीत आहे का मासिक पाळीचे हे चक्र कधी संपुष्टात येते, ज्याला आपण मेनोपॉज देखील म्हणतो? तर ह्याचे उत्तर आहे की वयाच्या पंचेचाळीस ते पन्नासाव्या वर्षी मेनोपॉज हा येतो. आजकालच्या स्त्रियांमध्ये अनियमित पाळीचे प्रमाण खूप जास्त वाढलेले आहे. आपण जाणून घेऊया की त्याचे काय कारण आहेत ते. बदलत्या जीवनशैलीमुळे, अयोग्य आहारामुळे आणि आजकालच्या स्ट्रेसमुळे स्त्रियांच्या शरीरावर खूप जास्त प्रमाणात परिणाम होत आहे, ज्यामुळे P C O D, thyroid, obesity, ovarian cyst, fibroid अशा प्रकारचे आजार होत आहेत आणि ह्यामुळे स्त्रियांमध्ये अनियमित पाळीचे प्रमाण खूप जास्त वाढलेले आहे. तर अशा प्रकारे आज आपण मासिक पाळीबद्दल माहिती घेतली आहे. जर तुम्हाला मासिक पाळीविषयी अजून काही प्रश्न असतील तर मला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.